नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी CA KK sir from KK Commerce Academy Nashik. विद्यार्थी मित्रांनो, सध्या महावितरण महाघोटाळा ही महाचर्चेचा विषय आहे आणि 100% पूर्ण महाराष्ट्रात याची न्यूज पोचलेली आहे. डिफरंट डिफरंट न्यूज चॅनल असतील, मीडिया असतील, सगळीकडे न्यूज पोचलेली आहे आणि त्याच्याचमुळे महावितरणनी काम करायचं स्पीड पण वाढवलं आहे मुलांनो. जी महावितरण 45 दिवसात निकाल न लावता ऑलमोस्ट 1.5 2 2 2.5 महिने रिझल्ट लावण्यासाठी त्यांनी घेतला आणि ती 8 दिवसात फटाफट डीव्हीसाठी तयार झाले. फटाफट डीव्ही करायचं आणि फटाफट जॉईनिंग करून टाकायचं. मग काय, मोर्चा सगळ्या बाजूला, जे लढणारे आहेत, न्याय मागणारे आहेत ते ऑटोमॅटिक संपून जातील. एकदा जर जॉईनिंग झाली तर काही करू शकणार नाही. या विचाराने त्यांचे स्पीड एवढा वाढलाय ना मुलांनो. पण या स्पीड सोबत आपण पण स्पीड वाढवतोय आणि आपण लवकरच याच्यात स्टे आणतोय. आणि स्टे आणण्यासाठी याच्या आधी मी तुम्हाला बोललो होतो की कोर्टात न जाता जेवढे प्रयत्न आहे करूया, म्हणजे आमदार खासदारांकडे असतील, आपले जे लोकप्रतिनिधी आहे त्यांच्याकडनं तुम्ही काही ना काही डॉक्युमेंटेशन आणावे आणि त्यांचे लेटर देऊन आपण लढावं, हा प्रयत्न चालला होता. पण मुलांनो, एकंदरीत सिच्युएशन आज बघून असं वाटतंय की आता फक्त संभाजीनगर खंडपीठात जाणं हा एकमेव आपल्यासमोर पर्याय आहे आणि वेट अँड वॉचचा विषयच नाही आहे. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की IBPS काही दिवसानंतर स्कोर कार्ड लावते, सगळं मान्य आहे, पण डीव्ही झाल्यानंतर स्कोर कार्डचं करायचं काय? दुसरी गोष्ट ही, असं स्कोर कार्ड जरी वेटिंग असेल, मान्य करतो, काही त्यांची प्रोसेसनुसार थोडा वेळ लागत असेल, वेटिंग लिस्टला का वेटिंग करवताय? वेटिंग लिस्ट तर इमिजिएट लागते, त्याचं काय? रिझल्ट पहिल्या दिवशी येतो, दुसऱ्या दिवशी गायब होऊन जातो वेबसाईटवरनं, त्याचं काय? ठीक आहे, नंतर परत आला रिझल्ट वेबसाईटवर, पण रिझल्ट आल्यानंतर रातोरात गायब झाला. ह्या गोष्टी नॉर्मल नाहीये मुलांना. या प्रत्येक गोष्ट आपल्याला SEBC मधल्या मुलांना EWS मध्ये दिसत आहे, हे कसं शक्य आहे? आणि असे मल्टिपल पॉइंट्स आहेत ज्याच्याबद्दल आपण याच्या आधी पण डिस्कशन केलेलं आहे मुलांनो. पण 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 हे प्रत्येक पॉइंट जरी घोटाळा किंवा महास्कॅम किंवा महाघोटाळा डिक्लेअर दाखवत असले, इंडिकेट करत असले, तर आपल्याला यांना थांबवण्यासाठी पर्याय एकच आहे, फक्त आणि फक्त संभाजीनगर खंडपीठ. संभाजीनगर खंडपीठामध्ये आपले एकदम वेल रेप्युटेड ॲडव्होकेट आहेत, त्यांच्याशी कम्युनिकेशन झालेलं आहे. त्यांना या गोष्टीमधला एक्सपिरियन्स आहे, पूर्ण गोष्टीची माहिती आहे. आमचं पूर्ण डिस्कशन डिटेलमध्ये डिस्कशन झालं आहे की केस कशी कशी लढून कशा प्रकारे लवकरात लवकर कसा न्याय मिळवता येईल. तर मुलांना मी त्यांना पूर्ण केस समजावून सांगितलेली आहे. त्यातल्या त्यात म्हणजे पब्लिकली मी डायरेक्ट नाव सांगणं चुकीचं आहे, नक्कीच आपण ते पुढे डिस्क्लोज करूया. तर त्यांना मी पूर्ण माहिती दिली आहे, कोर्टाची डॉक्युमेंटेशन वगैरे सबमिट केलेले आहेत, प्रूफ आतापर्यंत जेवढ्या गोष्टी इव्हिडन्स आहेत मुलांचे डिफरंट डिफरंट स्टुडंट्सकडनंच येत आहे. मेन म्हणजे हे पण क्लिअर करतो, मी स्वतः जाऊन इन्व्हेन्शन खोजून आणलेले नाहीये, हे एव्हिडन्स मुलांकडनंच येत आहेत. मुलांना माहिती आहे रिअलिटी, मुलांकडे आहेत एव्हिडन्स, फक्त ते फाईट करताना लढताय आणि त्यांच्यासोबत कोणी सपोर्ट देणार नाही म्हणून ते कुठेतरी थांबले आहेत. मुलांनो, कॉमर्स क्लासेस आहेत, भरपूर क्लासेस असतील, त्यातल्या त्यात मला तरी वाटतं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वात छोट्या क्लासमध्ये KKCAचं नाव असेल. पण तुमच्यासोबत लढायची तयारी याच्यासाठी मुलांनो की तुम्हाला न्याय मिळावा आणि एक जरी विद्यार्थी असेल ना की जो इलिगली किंवा चुकीच्या प्रकारे घुसलेला आहे, त्याच्या योग्य पर्सनची जागा घेतलेली आहे, ते एका जरी विद्यार्थ्याचं कल्याण झालं तरी आमचं सगळे एफर्ट सार्थ आहे. आणि मुलांना मला माहिती आहे आतापर्यंत एवढे स्टुडंट जुडलेले आहेत ना, प्रत्येक स्टुडंटचा याच्या मागचा असा हेतू नाही की मला पोस्ट भेटावी, माझा तर फायदा जाऊच द्या, माझा तर काही इंटेन्शनचा विषयच बाजूला ठेवू, पण प्रत्येक जे मुलं जॉईन झालेत ना त्या मुलांचा सुद्धा क्लिअर आहे सर आम्हाला पोस्ट भेटावी असं काही नाही, पण या एक्झाममध्ये ट्रान्सपरन्सी यावी, आम्हाला आमचा स्कोअर कार्ड समजावा, त्याच्यासाठी आपण लढतोय. आणि मुलांनो आतापर्यंत जे IBPS exam घेतलेले तर रिस्पॉन्स शीट देतच नाही, त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड असल्यामुळे आपण आपल्या मनाची समजूत करून घेतलेली आहे. पण हे जे सर्कमस्टन्सेस आहेत ते प्रत्येक सिच्युएशन सर्कमस्टन्सेस जे इंडिकेट करताय आपल्याला की हा घोटाळ्याचा प्रकार वाटतोय, तर आपण का डिमांड नाही करू शकत? डेफिनेटली आतापर्यंत याच्या आधी पण घोटाळे झालेले आहेत, आता NTAचा वगैरे पण विषय झाला, SSC एक्झाममध्ये भरपूर काही प्रकार झालेत, आता ते डिटेलमध्ये बोलण्याचा विषय नाही, पण मुलांनो ह्या लढाईसाठी मला फक्त आणि फक्त तुमच्या हजारो मुलांपैकी सध्या 10 मुलांची पिटिशन फाईल करण्यासाठी गरज आहे. फक्त आणि फक्त 10 मुलांचा मला सपोर्ट पाहिजे पिटिशन. ओके, तर पिटिशन फाईल करायचं म्हणजे नेमकं आम्ही करायचं काय मुलांना, तुमचं आधार कार्डची कॉपी PDF म्हणजे स्कॅन करायचं आहे, आधार कार्ड, हॉल तिकीट म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म, ॲडमिशनच्या वेळेस ॲप्लिकेशन फॉर्म भरला आहे तो, या तिन्ही गोष्टी तुम्ही स्कॅन करून एक सिंगल PDF बनवायची आणि 8483822271 हा आपला जो नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही ती कॉपी सेंड करायची. ठीक आहे, तुमचं नाव आणि नंबर खाली नाव नंबर द्या आणि हे सर्व सेंड करा. त्याच्यानंतर आपण याचा एक कोर ग्रुप बनवणार आहोत, त्याच्यात पुढचे डिटेल्स तुम्हाला भेटत राहतील. सगळ्यात मोठा प्रश्न, सर आम्हाला प्रत्येक वेळेला कोर्टात यावं लागेल का, तारीख पे तारीख, आम्हाला कुठे राहतो, दूर राहतो, आम्हाला येणं शक्य होणार नाही वगैरे वगैरे. पहिली गोष्ट तर ही, तुम्हाला फक्त पिटिशन फाईल करताना फर्स्ट डेला, फर्स्ट हिअरिंगला सर्वांना फिजिकली प्रेझेंट राहावं लागेल आणि 100% मी पण तुमच्यासोबतच आहे, त्याच्याबद्दल काळजी करूच नका. तर फर्स्ट टाइम आपल्याला जावं लागेल, त्याच्यानंतर आपल्याला परत परत जायची गरज पडणार नाही. We will handle us, our team will handle us. आपल्यापैकी कोणी ना कोणी <clears throat> तिथे हजर राहू आणि ज्यांना शक्य आहे, इव्हन संभाजीनगरचे पण खूप आपल्यासोबत जोडत आहेत, त्यांच्यापैकी जरी कोणी फिजिकली प्रेझेंट राहिलं तरी हरकत नाहीये, फिजिकली प्रत्येक वेळेस जायची गरज नाही, पण फर्स्ट टाइम सर्वांना यावं लागेल. त्यातल्या त्यात आज फ्रायडे आहे, आज डॉक्युमेंटेशन कलेक्ट करून आणि फाईल करून आजचा प्रयत्न आहे की मंडेला त्याच्यावर स्टे आणायचा, कारण आता 24 जानेवारी आज आलेली आहे. ओके, तर 30 तारखेपासून जर DV वगैरे झाला तर अजून कॉम्प्लिकेशन्स वाढतील. असं नाही की आपल्या डायरेक्ट हातातून सर्व जाईल, आपण 100% न्याय मिळायचा असेल तर कोर्ट त्यांना जॉईनिंग झालेले सुद्धा काढलेले असे सुद्धा केसेस आहेत आधीच्या. आता ते एक्झाम्पल तुम्हाला जास्त याच्यापैकी नॉलेज असेल, पण आता DVच्या आधी केलेलं 100% बेटर आहे. त्याच्यामुळे आपण मंडेलाच स्टे आणण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात आधी आपल्याला तो प्रयत्न आहे, त्याच्यानंतर आपल्याला डिटेलमध्ये केस लढता येईल. तर मुलांना अंदाज आहे हा जो आतापर्यंतचा खर्च काढलेला आहे सगळ्या गोष्टीचा 1 लाख रुपयाच्या आसपास खर्च येतो आहे. मुलांनो 1 लाख रुपयाचा जरी खर्च येत असला तर आपण मुलांवर जास्त एक्स्ट्रा बर्डन नको व्हावं म्हणून फक्त आणि फक्त 500 रुपयाची कॉन्ट्रीब्युशन आपण डिमांड करत आहोत. येस मुलांनो, फक्त फक्त 500 रुपये. आता 500 रुपये हे गणित तुमचं नक्कीच चांगलं असेल. 500 रुपये केव्हा कंप्लीट होतील? जेव्हा आपले प्रत्येक जण म्हणजे 200 मुलं जेव्हा 500 रुपये देतील, 200 मुलांनी मिळून 500 रुपये दिले तर 1 लाख रुपये कलेक्ट होणार आहेत. तर मुलांना त्या 200ची गरज आहे मला लढण्यासाठी. आणि एवढं नक्की की 200 पैसे भरणारे जरी 200च पाहिजे, याच्यामुळे जो बेनिफिट होणार आहे तो हंड्रेड्स ऑफ म्हणजे बऱ्याच मुलांना बेनिफिट होणार आहे. आणि मुलांना याच्यापैकी तुम्हाला कुठेतरी असं वाटत असेल ना की आपण न्यायासाठी लढावं, आणि प्रत्येकाला शक्य नसतं फिजिकली की प्रॅक्टिकली आपण जाऊ आणि आपण लढून, या गोष्टी प्रत्येकाला शक्य नाही आहे. पण डायरेक्टली नाही तर इनडायरेक्टली याचं कॉन्ट्रीब्युशन तुम्ही करू शकता. अक्षरशः काही मुलांनी 5-5 हजार रुपये सुद्धा कॉन्ट्रीब्युट केले आहे, 2000 रुपीज, 5000 रुपीज. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्यासाठी ॲटलिस्ट लढणारा कोणीतरी आहे, त्याच्यामुळे आम्ही काहीच प्रॉब्लेम नाही, आम्ही 5000 रुपीज कॉन्ट्रीब्युट करू. सर कमी पडले तर आम्हाला सांगा, पण ती केस आपल्याला लढायची आहे कंटिन्युअस. मुलांनो पुढे आता शेवटी कोर्ट आहे तर त्याला कुठे ना कुठे थोडा अजून वेळ आणि कॉस्ट वाढू शकते, पण आपण फक्त 500 रुपये मिनिमम कॉन्ट्रीब्युशन एक्सपेक्ट करतो तुमच्याकडनं. जे कॉन्ट्रीब्युशन देणार आहेत त्यांचा एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप बनवता येईल. तुम्हाला करायचं काय, आमचा जो नंबर QR code बघू शकता तुम्ही, QR code टेलिग्रामच्या ग्रुपवर वगैरे पण टाकलेला आहे, तुम्ही इथं पण स्कॅन करू शकता व्हिडिओमध्ये. स्कॅन करून तुम्ही पैसे ट्रान्सफर करायचे आणि 9423931329 हा एक नंबर आहे आमचा, KKCAचाच नंबर आहे. याच्यावर तुम्हाला फक्त Screenshot शेअर करायचा आहे. Screenshot शेअर केल्यानंतर तुम्हाला एक लिंक दिली जाईल, एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल लिंक देऊन, किंवा तुम्हाला नंबर सेव्ह करून ॲड केलं जाईल. आणि ज्या मुलांनी पैसे दिलेले आहेत मुलांना, we are answerable to you. 1 रुपया जरी दिला असेल, 500, काहींनी जरी 5000 दिला तर मी असं नाही म्हणू शकत प्रत्येकाने 5000 द्यावे, त्यांनी स्वखुशीने दिली ती त्यांची गोष्ट आहे. पण मुलांना तुम्ही 1 रुपया दिलेला असो किंवा 1000 रुपये दिलेला असो किंवा 1 लाख रुपये दिलेले असो, we are answerable to you. KKCAची team तुम्हाला आन्सरेबल आहे. 100% तुम्हाला प्रत्येक रुपयाचा हिशोब भेटेल की काय काय खर्च झाला, किती खर्च झाला, कोर्ट केस कुठपर्यंत पोहोचली, काय अपडेट झालं, प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत त्या ग्रुपमध्ये, रिस्पेक्टिव्ह ग्रुपमध्ये पोहोचवली जाईल. कारण यूट्यूबवर प्रत्येक अपडेट ऐकण्यासाठी काही जण पॉझिटिव्ह सोबत निगेटिव्ह पण बरेच आहेत, त्याच्यामुळे कोर्ट रिलेटेड, एक्सपेन्स रिलेटेड सगळा हिशोब त्या ग्रुपमध्ये दिला जाईल. मुलांनो ट्रान्सपरन्सी 100% राहील, त्याच्यात काहीच शंका नाही. आणि ट्रान्सपरन्सी आणण्यासाठीच आपण लढत आहोत. आणि इन केस मुलांना तुम्हाला हे पण सांगतो, समजा असं झालं कॉन्ट्रीब्युशन आपल्याकडे जास्त फंड आला आणि मुलांना भरघोस प्रतिसाद दिला आणि एक्स्ट्रा फंड आला, तर एक्स्ट्रा फंडमधनं जे मुलं सिलेक्ट होतील त्यांच्यासाठी गिफ्ट देऊ किंवा त्यांच्यासाठी खर्च करू, पण तो पैसा KKCA कडे जमा राहणार नाही, त्याचा प्रत्येक रुपयाचा तुम्हाला हिशोब भेटेल. प्रॅक्टिकली मुलांना शेकडो मुलांना पैसे रिफंड करणं एकेकाला बसून ते खरंच डिफिकल्ट आहे. म्हणून मी हे सांगतोय की डेफिनेटली तो तुमच्यासाठीच फंड युटिलाइज होईल, त्याच्यात काही शंका नाही. ठीक आहे मुलांना, भरोसा करा आणि तुमच्या भरोशावर आणि तुमच्या साथवरच लढतोय. कोणीच सपोर्ट करत नाहीये, कोणीच सपोर्ट करत नाहीये, विद्यार्थ्यांना सपोर्ट करणारा कोणीच नाही आहे. ॲडमिशन क्लासेस घेणारे भरपूर असतील, ॲडमिशनसाठी ॲडव्हर्टिजमेंट करणारे भरपूर असतील, पण साथ देणारं कोणीच नाहीये. 100% साथ तुमच्यासोबत आहे. पण मुलांनो आजच्या आज मी Google Formची लिंक देतोय, त्याच्यावर तुम्ही ते डॉक्युमेंटेशन सबमिट करा. 84चा नंबर आहे, त्याच्यावर डॉक्युमेंटेशन करायची PDF आहे ती सबमिट करा.
आणि मुलांना ते झाल्या झाल्या तुम्हाला पुढची अपडेट भेटेल की आपल्याला स्टे आणण्यासाठी फिजिकली एकदाच यावं लागेल, कधी यायचं ती अपडेट भेटेल. आणि पुढची अपडेट आपण कंटिन्युअसली करत राहू. आता इंजिनिअरिंगचं तुम्ही बघितलं असेल, गेट इशू होता गेटचा, तर त्याच्यामुळे स्टे आलेला आहे ऑलरेडी. ठीक आहे. आता काहींचं म्हणणं आहे की एक्झॅक्टली ते आपल्याशी रिलेटेड नव्हतं, मान्य आहे, कम्प्लिटली रिलेटेड नव्हतं, पण डेफिनेटली जवळपास जर केस बघितल्या ना तर 70-80% गोष्टी मॅच करतायत त्यांच्या रिझल्टच्या फॉर्मॅटसोबत, आपल्या रिझल्टच्या फॉर्मॅटसोबत खूप गोष्टी मॅच करतायत. तर त्याच्यामुळे आपल्याला स्टे आणायला 100% सोपं होणार आहे. आपण असेच वकील बघितलेले आहेत ज्यांना या गोष्टीचं सर्व कम्प्लिटली नॉलेज आहे. ठीक आहे मुलांना, 100% आपण लढूया. आणि हा 100% नाही, क्लिअर सांगतो, हा कोर्ट आहे, केस आहे, हरू जिंकू माहीत नाही, प्रयत्न तर 101% जिंकण्याचाच करायचा आहे. पण मुलांना क्लिअर करतो, मी काही कोर्टाच्या पुढे नाहीये की मी सांगेल 100% आपण जिंकूया, आपण आपल्या हिशोबाने लढूया एवढं म्हणू शकतो. हार जीत तो भाई कोर्ट के ऊपर एक, त्यांचा काय निकाल येतो. पण मुलांना जर तुमची लढायची तयारी असेल तर थांबू नका, 100% प्रत्येकाने मेसेज करा आमच्या नंबरवर 8483822271 मेसेज करा, कॉल करा, तुमचे ज्या पण इश्यू असतील आम्हाला डाऊट विचारा, but be participate in this. आणि मुलांना पस्तावा नको राहिला की आपल्याला सगळं दिसत होतं, सगळं समोर होतं, क्लिअर क्लिअर आहे, पण आपण 500 रुपयासाठी किंवा ॲटलिस्ट आपण फिजिकली प्रेझेंट राहू शकत होतो. तुमच्यापैकी असंही कोणी असेल, सर परिस्थिती नाही, मी 1 रुपये देऊ शकत नाही, पण मी संभाजीनगरला राहतो, मी फाईट करायसाठी तिथे येणार आहे, तरी सुद्धा welcome मुलांना, तरी सुद्धा welcome, काही प्रॉब्लेम नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तुमचं साथ एकदम 100% राहू द्या मनापासून. Definitely we will fight and we will win. Okay students, लवकरच भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. पण आज रात्रीपर्यंत 24 जानेवारीला आज रात्रीपर्यंत तुमचे 10 मुलांचे मिनिमम गुगल फॉर्मवर, मी गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर डॉक्युमेंट येणं, व्हॉट्सअपवर तुमचे डॉक्युमेंट येणं 84च्या नंबरवर, 94239चा जो नंबर आहे त्याच्यावर Screenshot Send करणं, ही प्रोसेस कंप्लीट झाली पाहिजे. आणि आजच्या आज रात्री मी ते डॉक्युमेंटेशन सबमिट करतो संभाजीनगरला, आणि मग आपण पुढची डेट मोस्टली मंडेलाच आपण ट्राय ठेवूया स्टे आणायचा. पुढची अपडेट मी तुम्हाला देईलच. ठीक आहे मुलांना, एखाद्या दिवशीचं अपडेट नाही देऊ शकलो तर त्याच्याबद्दल क्षमस्व आहे, मी तुमच्यासोबत होतो आणि सोबत राहणार, त्याच्याबद्दल काळजी करू नका. See you in the next video. तोपर्यंत आपल्या निमित्त KK sir, take care, bye bye.